नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीविषयी एक दिलासादायक बातमी आहे. पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दराने भरपाई मिळेल असं सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. कोरडवाहू पिकासाठी 13,600 रुपये एवढी रक्कम जाहीर केलेली आहे. पण काही भागात फळपिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. फळपिकांना नुकसान भरपाई किती मिळणार हे मात्र सरकारनं स्पष्ट केलेलं नाही. आता सरकारने ट्विट केल्याप्रमाणे जिरायती म्हणजे कोरडवाहू पिकासाठी किती भरपाई मिळेल हे जाहीर केलं. पण ट्विटमध्ये सरकारनं उल्लेख केला की 3 हेक्टरच्या मर्यादित भरपाई मिळेल. तसेच हेक्टरी भरपाई नव्या निकषानुसार म्हणजे कोरडवाहू पिकासाठी 13,600 रुपये भरपाई मिळणार आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचे नुकसान हे 3 हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला 40,800 रुपये एवढे मिळतील. जर एखाद्या शेतकऱ्याचे 2 हेक्टर नुकसान असेल तर भरपाई 27,200 रुपये एवढी मिळेल. जर एखाद्या शेतकऱ्याचे नुकसान हे 1 हेक्टर असेल तर त्याला 13,600 रुपये एवढे मिळतील. आता ऑगस्ट महिन्यामध्ये शेवटच्या काही आठवड्यामध्ये आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यात अनेक भागात पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्याचेच पंचनामे सुरू आहेत. पण या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना किती भरपाई मिळेल हा प्रश्न कायमच होता. पण सरकारने कोरडवाहू पिकासाठी माहिती दिली आहे. पण अजूनही देखील या विषयावर कोणताही GR काढलेला नाही. केवळ ट्विटरवर माहिती दिलेली आहे. सरकारनं GR काढल्यानंतर बागायती पिकाचं काय, फळ पिकाचं नुकसान भरपाईची माहिती स्पष्ट होईल. म्हणजे भरपाई किती मिळेल हे देखील स्पष्ट होईल. पण राज्य सरकारने या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्याला NDRFच्या निकषापेक्षा वाढीव दराने भरपाई दिली होती. NDRFच्या निकषानुसार शेतकऱ्यांना 2 हेक्टर पर्यंत भरपाई दिली जात असे. तसेच कोरडवाहू पिकासाठी 8,500 रुपये हेक्टरी आणि बागायती पिकासाठी 17,000 रुपये आणि फळ पिकासाठी 22,500 रुपये भरपाई दिली जाते. पण राज्य सरकारने नोव्हेंबर आणि डिसेंबर 2023 मध्ये अवकाळी पाऊस झालेल्या नुकसानीपोटी वाढीव मदत दिली होती. कोरडवाहू पिकासाठी हेक्टरी 8,500 रुपये एवढी आणि 8,500हून 13,600 रुपये करण्यात आली. बागायती पिकासाठी 17,000हून 27,000 एवढी करण्यात आली आणि फळ पिकासाठी 22,500हून 36,000 रुपये एवढी भरपाई देण्यात येत आहे. तर मित्रांनो, भरपाई कधी मिळेल याचा GR निघालेला नाही. GR निघाल्यानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवला जाईल. तरी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.